पुरंदर तालुक्याला मिळणार आणखी एक आमदार. पुणे विभागीय शिक्षण मतदारसंघात यंदा रंगणार आहे चुरशीची निवडणूक. शिक्षण क्षेत्रातील दिग्गज नेते आता राजकारणाच्या मैदानात उतरायला सज्ज झालेले आहेत. यातच महायुतीकडून प्राचार्य नंदकुमार सागर यांचं नाव पुढे आलं असून त्यांच्या उमेदवारीबद्दल जोरदार चर्चा सुरू आहे. राष्ट्रपती पुरस्काराने सन्मानित सागर सर हे गेली अनेक वर्ष शिक्षण आणि कर्मचाऱ्यांच्या हक्कासाठी लढत आहेत. आंदोलन, मोर्चे आणि प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी घेतलेली सक्रिय भूमिका म्हणून त्यांना ओळखले जाते. शिक्षक नेता म्हणून प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी सागर सर यांच्या कामाचं कौतुक करताना त्यांना शिक्षण क्षेत्रातील नेतृत्व करणारा चेहरा असं संबोधलं आहे. त्यामुळे त्यांच्या नावाची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जात आहे. त्यांना अनेक शिक्षण संघटनेने पाठिंबा दिला असून मतदार नोंदणीही जोमात सुरू आहे. सध्या नंदकुमार सागर सर हे महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळाचे सचिव आणि जिल्हा मुख्याध्यापक संघटनेचे अध्यक्ष म्हणून कार्य करत आहेत. मात्र या निवडणुकीत त्यांना थेट सामना करावा लागणार आहे विद्यमान आमदार जयंत आसगावकर आणि माजी आमदार दत्ता सावंत यांच्याशी. त्यामुळे शिक्षक मतदारसंघात तिरंगी लढत रंगण्याची चिन्ह सध्या आहेत. म्हणून पुरंदर तालुक्याला मिळणार आणखी एक आमदार या चर्चेनं आता रंग भरायला सुरुवात केली आहे. पुढे कोणाचा पलडा जड ठरणार हे मात्र पाहणं खरोखरच उत्सुकतेचं ठरणार आहे. म्हणजे आणखीन अपडेटसाठी आमच्या I B M Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.